मुंबईतील कांदिवली, मालाड, मालवणी येथे बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे मोबाईल चोरणाऱ्या टोळीला कांदिवली पोलिसांनी अटक केली आहे. सलीम शेख, अल्ताफ शेख रुपाणी, शहाब खान, रमजान लांजेकर, हमीद खान अशी आरोपींची नावं आहेत. या टोळीकडून पोलिसांनी तब्बल पंचाहत्तर मोबाईल फोन हस्तगत केले आहेत. नशेसाठी पैसे हवे असल्यानं ते चोऱ्या करत असल्याचं तपासात उघडकीस आलंय. बेस्ट बसमध्ये शिरून हे प्रवाशांचे मोबाईल नेमके कसे चोरी करायचे आणि पोलिसांनी या टोळीला कसं पकडलं हे पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गेल्या काही दिवसांपासून कांदिवली, मालाड, मालवणी येथे बेस्ट बसनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे मोबाईल चोरी होत असल्याच्या तक्रारी वाढू लागल्या होत्या. त्यामुळे पोलीसही सतर्क झाले होते. गेल्या आठवड्यात मालवणी ते कांदिवली असा प्रवास करणाऱ्या एका प्रवाशाचा मोबाईल चोरीला गेला होता. चोरी प्रकरणी कांदिवली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. पोलीस पथकानं रूट क्रमांक दोनशे चव्वेचाळीस, दोनशे सात या मार्गावर सतत पाळत ठेवली. सकाळी सात ते अकरा आणि सायंकाळी चार ते सहा या वेळेत पोलिसांनी फिल्डिंग लावली. यात पोलिसांना अल्ताफ आणि सलीमचा सुगावा लागला. दोघांना ताब्यात घेतलं तर हमीद पळून गेला. त्याला पोलिसांनी मालवणी परिसरातून ताब्यात घेतलं. मग त्याच्या चौकशीतून रमजान आणि शहाब ही नावं समोर आली. त्यांनाही पोलिसांनी पकडलं. या टोळीकडून पोलिसांनी तब्बल सात लाख पस्तीस हजार सहाशे रुपयांचे मोबाईल हस्तगत केले. या टोळीची मोडस ऑपरेंडी काय होती ते आता जाणून घेऊयात. सलीम, अल्ताफ, हमीद हे चोऱ्या करण्यासाठी बाहेर पडतात. बेस्टमधील गर्दीचा फायदा घेऊन कधी सलीम तर कधी अल्ताफ मोबाईल चोरतो. यासाठी ते आधी कोणत्या प्रवाशाने शर्टच्या वरच्या खिशात आणि पॅन्टच्या मागच्या खिशात मोबाईल ठेवलाय याची रेकी करतात. मग संबंधित प्रवासी बसमध्ये चढताना किंवा उतरताना त्याला तिघही टार्गेट करतात. गर्दी करून मोबाईल लांबवतात. चोरलेला मोबाईल ते हमीदकडे देतात. त्यानंतर हमीद स्टॉपवर आल्यावर खाली उतरून जातो. ते चोरलेले मोबाईलचा फोटो शहाबला पाठवतात. त्यानंतर रमजान आणि शहाब चोरीच्या मोबाईलची विक्री करतात. मोबाईलची किंमत ठरवली जाते. कमिशन म्हणून सलीम, अल्ताफ आणि हमीदला शंभर ते दोनशे रुपये मिळतात. त्या पैशातून ते नशा करायचे. त्यांच्याकडून पोलिसांनी पंचाहत्तर मोबाईल फोन जप्त केले. बेस्टमध्ये मोबाईल चोरीच्या घटना याआधीही अनेकदा समोर आल्या आहेत. त्यामुळे गर्दीच्या वेळी प्रवाशांना काळजी तर बाळगायलाच हवी, पण अशा घटनांची वेळोवेळी दखल घेऊन पोलिसांनीही चोरांना जेरबंद करणं गरजेचं आहे. तेव्हाच अशा टोळ्यांना आळा बसेल.